बारामाही आंबा आहे हा इकडचा, आणि केशरचा पण आहे. केशर आणि बारामाही असे आंबे लावलेत. ही आमचे जे दिसते हे.
बात तो सही है।
तो hello guys, welcome to my blog. कैसे है दोस्त? आज आहे आपण रानात. आजचा ब्लॉग रानातनं सुरुवात करणार आहे.
बात तो सही है।
बघितलं का हे समोर, हे समोर जे डोंगर दिसते का हे, आणि तिथनं थोडंसं पुढे गेलं की हा घाट आहे नातेपुत्याचा. तिथनं आतमध्ये एंट्री केली की इथनं असं आपलं हे जोशी फार्म house. हे बघितलं का? सध्या सगळं उन्हाळा असल्यामुळे सगळं वाढलं इकडं. ज्यावेळेस पावसाळा पडतो, जेव्हा पाऊस होतो त्यावेळेस एक नंबर एक नंबर वातावरण तयार होतं इकडं. आपला रथ मी तुम्हाला आतमधनं दाखवतो कसं आहे आमचं शेड. हे बघितलं का आमचा सगळा पसारा.
प्रभु हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
वरती घर बांधायला काढल्यामुळे सगळा पसारा आमच्या इथे टाकला सगळा आम्ही. इकडे फ्रीज हाय बंद पडला, तो चालू फ्रीज आहे. इकडे आतमध्ये खुली आहे इथं.
चलो भाई, देखो अब मैं क्या कर।
एक मिनटं का, हे बघ, इथं आतमधनं आतमध्ये आली की अशी खुली इथं ही एवढीशी. हा आमचा सगळा पसारा वरती घर बांधायला काढल्यामुळं सगळा पसारा पसारा आमच्या, त्यात का वादच नाही. आणि इथं आमचं देवघर, हे बघ इथं देवघर, इकडे कपाट वगैरे हे समोर. आणि आमची मात्र टेरिसा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
आज जेवायला स्पेशल रानातलं मस्तपैकी बाजरीची भाकरी, आमटी आणि भरीत, एक नंबर कार्यक्रम.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
तुम्हाला आमची बाग दाखवतो, जोशी फार्म house. एक मिनिट, हे बघितलं, हे आमची बाग जोशी फार्म house. हे आंब्याची झाडं, आंब्याची झाडं आणि हे आहे जांभूळ.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
जवळ जवळ दाखवतो. हे हे गावठी गुलाब, हे जे गावठी गुलाब हे असलं, हे बघितलं, हे गावठी गुलाब. आणि हा आहे पावट्याचा, हे ह्याचा ना पावटा, पावट्याचा वेल. हे पावट्याचा वेल असलं, हे बघितलं का? हे बघ, हे पावटा दाखवतो तुम्हाला. हे बघ, हे असलं, हे असलं पावटा, त्याला म्हणते पावट्याचा वेल.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा।
लागते पावट्याचं वेल. आणि इकडून पाणी सोडलं होतं सगळीकडे. ही जी दिसते का, ही आहे आवळा. हे इथनं पाणी येते विहिरीतनं, इकडून खालनं वरती घेतली पाईप, खालनं पाईप लावून इकडून असंच हे डोंगरातून असंच पाणी येते इकडं, असं इथनं पाणी येते. इकडे जे आहे ते केळीचे झाड आहेत पलीकडं, आणि इकडं बाकीचे आहेत हे जे आंब्याचे झाडं, इकडून पाणी येते सगळीकडं असं.
अच्छा,
हे जास्वंद आणलेले, आणि हे जे बाकीचे आहेत ते नारळाचे झाड आहेत. हे सगळं आम्ही ना लॉकडाऊनमध्ये लावलं होतं सगळं, कमीत कमी लॉकडाऊनमध्ये म्हणजे दोन वर्षाखाली लावलं होतं. त्यास पाणी पुरत, आता पाणी नाही काय नाही.
गजब बेइज्जती है।
<laughs> गबस की. आणि इकडे नारळाचं मोर कुठल्या ह्याला आलता आयडे? कुठल्या आंब्याला मोर आलाय?
आलाय तिकडं आलाय.
ह्याला नाही आला मोर,
छोटे छोटे बारा मायला.
ह्याला नाही आला मोर.
ती काय आंबे आलेत की त्याला छोटे.
कशाला
पलीकडे बघ आंबे.
ह्याला?
हा पलीकडे.
हा हे बघा, हे बघा, ह्याला बारके आंबे आलेत, कैऱ्या बारक्या अजून आताशी बारके कैऱ्या आहेत. शेती करायला आलो ना मी, विचारतोय सगळं.
ये क्या बात ये क्या बात करता है यार।
आणि हा पा पावट्याचा वेल अहो निघतो काय माहिती का त्याचा वर आलाय. यंदा लवकरच आंबे खायला टेन्शन नाही काय.
बात तो सही है.
आणि हे चिक्कूचं झाड, हे चिक्कू चिक्कू अजून बारकाच आहे त्यात का. हे जांभूळ, हे आवळ्याचं झाड बघितलं का? हे आहे बारकं, हे मोठ्याचं झाड आहे आणि ते आहे पलीकडेच मोठे, ते आहे दिसते का ते एकदम पानाचं, ते आहे बारकं. दोन प्रकारचे आवळे आहेत, टेन्शन नाही. आणि हे आहे लिंबू, हे साध लिंबू ना काय लिंबू नाही. हा हे बारक लिंबाचं झाड आणि हा कढीपत्ता शेजारचा मोठा कडे कढीपत्ता फुले फोडणीला टाकायला. हे आहे शोचं झाड, पांढरे फुलं जे असतात ना उभे, त्याचं हे झाड आहे.
Yeah, boy.
हे तुम्हाला आता आल्यानंतर दाखवतो. ह्याला काय हा हे बघ, हे बघ एक मिनिट, हे जे आहे का हे बघ, हे फुल, त्याला असले फुलं येतात पांढरे, एक नंबर. तूर बघितलं, तूर दाखवतो तुम्हाला. तूर, ह्याला तूर म्हणतात, कळालं का? या तूर योग असले तूर, योग असले शेंगा येतात ह्याला तुरीच्या. तूर इसको बोलते तोर. इथं पण एक आंब्याचं झाड आहे. हे सगळे फुलाची झाडं. ही जास्वंदी, पांढरी जास्वंदी, ही पांढरी जास्वंदी आणि लाल जास्वंदी असे दोन कांड्या, दोन प्रकारच्या कांड्यामध्ये लावले होते आम्ही झाडं लॉकडाऊनमध्ये. हे बघ, हे लाल जास्वंदीचं झाड आहे.
अच्छा,
हे आता पाणी नसल्यामुळे जरा वाळले झाडं थोडेफार. हे इकडे पाणी चालू आहे. आणि हे जे आहे आंब्याचं झाड आहे हे पण, हे बघ, हे इकडे हे जास्वंदी, इकडे पाणी सोडलं आता. पाणी बी लय बारीक आहे आज, आता पाणी फुल असते. कुठली मागे घेऊ का? पाणीच यायला लागलं नाही, बारीकच येते पाणी. आलं आलं मोठं आलं पाणी, आलं बा आता पाणी. खाली असल्यामुळे पाणी येत होतं जास्त का,
अभी मजा आएगा ना भिड़ो। बेलीची नागिन निघाली।
यायला लागलं पाणी. सगळं भिज भिजवून कव होईल का माहीत. समोरचे आंब्याचे झाडं जे लावलेत ना आम्ही, ते बारामाईचे आणि केशरी आंबा आहे. ह्यातला बारासा बारामाई आंबा आहे हा इकडचा, आणि केशरचा पण आहे. केशर आणि बारामाई असे आंबे लावलेत. ही आमचे जे दिसते ही farm house, Joshi farm house.
बात तो सही है. Yeah, boy.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना.
घेवडाचं वेल, हे बघा घेवडा, हे बघा, हे घेवडा, इसको बोलते हैं घेवडा. किधर है घेवडा? ये देखो, हे घेवडा, हे घेवड्याचं वेल सगळ्या आंब्यावर चढला वेल, काय हरकत नाही, चालते, कट करता येते परत. हे काय असं आंब्यावर चढते असं वेल सगळं.
अबे साले,
आणि हे गरंडा, पिवळे फुलं येतच नाही, इसको बोलते गरंडा.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
गरंडा एक नंबर. हे आणि सगळं एक मिनिट हे दाखवतो मी तुम्हाला. मिरचीचे पण रोपं लावले होते, पण ते काय झाले पाणी नसतं मग खरं जरा ना, ते मिरची पण संपली त्याची. हे बघा, ही मिरची दिसते की ही तिथनं तिथनं आता काय विषय नाही, आता ठीक आहे.
ये बड़ी अच्छी बात कही आप।
केळी दाखवतो तुम्हाला, एक मिनिट, केळीचं दाखवतो. हे हायब्रिड बेल इथला, हायब्रिड बेल आहे इथला सगळा. आणि हे केळीची झाडं, एक मिनिट, बघ हे केळीची झाडं सगळी केळी. आणि तिथं रानात विहिरीकडे पण आहेत केळीची झाडं. तिथलं दोन चार पिल्लं काढून इथं वरती आणून लावलं शेडमध्ये बाबांनी. ते बघितलं की केळीची सगळी झाडं इथं हे चार पाच केळीची झाड आहेत. आणि हे आपलं शेवगा मोठं कोंबडीचं झाड म्हणतात त्याला, असं आहे.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?